नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. आपल्यासोबत आहे राजेंद्रभाऊ कळमकर, मोहाडी इथले आहेत, नाशिकचे प्रगतिशील शेतकरी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की खूप महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला त्यांच्याकडनं समजणार आहे. पेरूचे म्हणजे द्राक्ष बागायतदार म्हणून सगळ्यात जास्त ओळख असणारे, द्राक्ष बागायतमध्ये सगळ्यात जास्त काम करणारे, युरोनॉर्मनुसार सगळ्यात पहिले एक्सपोर्ट करणारी ही व्यक्ती आहे. आणि आता पेरू क्षेत्रातही त्यांचं कामकाज एकदम व्यवस्थित आहे. एक दोन नाही, तब्बल तिन्ही व्हरायट्या त्यांनी इथं लावलेल्या आहेत. आता आमची व्हिजिट झाली गुटले सरांसोबत, आता आमची त्यांच्या प्लॉटवरती व्हिजिट झाली. VNR पण आहे, रेड डायमंड पण आहे आणि तैवान पिंक पण आहे. हे तिन्ही प्लॉट आता बघितले, त्याचंही माहिती तुम्हाला सांगणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं भाऊ, आम्हाला शेतकऱ्यांसाठी आता मी बघितलं, आता इथं जे आहे ना, म्हणजे बागेमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न राहतो की तणनाशकाचा आम्हाला सांगा, तण खूप झालं, तणनाशक कोणतं मारू? मी कधीही रिकमेंड करत नाही का तणनाशक मारा. भोत जो असेल तो व्यवस्थित प्रॉपर निंदून घ्या आणि जर मध्ये काही गवत असेल तर त्याच्यावरती काय करायला पाहिजे काय नाही. भाऊंनी स्वतः त्यांच्या बागेत आल्यानंतर मला खूप आनंद झाला की ते एकदाही तणनाशक वापरत नाहीत. त्याचे काय दुष्परिणाम होतात हे ते सांगतील आणि त्यांचं तणनाचं नियोजन कसं असणार आहे हेही ते सांगतील. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रेड डायमंडचं त्यांचं नियोजन आहे ते बघणार आहे. तर भाऊ आता फक्त मला एक तुम्ही ते हे सांगा. आता बघा, हे हा जो त्यांचा जो प्लॉट आहे ना, आता यांच्याकडे हे सगळे काम वगैरे सध्या चालू आहे, बरोबर? भूत पूर्ण निंदून क्लिअर करण्याचं काम चालू आहे आणि इथं मध्ये असणारं समजा हे तण आहे, पण ते सुद्धा त्यांनी एक प्रॉपर नियोजन केलं.
चालू आहे.
भाऊ आता तुम्ही बोला, तर तणाच्या बाबतीत खूप सगळ्या शेतकऱ्यांचं
नमस्कार. आम्ही काय करतोय की तणनाशकाचा वापर खूप कमी करतो. जर गरज असेल तर ग्रामोझोनचा वापर करतो. पावसाळ्या टायमात फक्त ग्रामोझोन वापरलं. इतर वेळेला जेव्हा जेव्हा निंदता येईल, निंदता येईल तेवढी शक्य होईल तेवढी निंदणी करायची. मधलं तणनाशकाला एक रोटरी आहे, म्हणजे ती फक्त वरचीवर गवत कापायचंच काम करते.
बरोबर. हे इथं दाखवतो मी, हे जे केले रोटरी म्हणजे आता हे बघा, इथं फुल गवत होतं.
हे बघा, हे पूर्ण इथे आहे ना, चुरा, हे
हे हे
हे
पूर्ण चुरा
हा जो आहे ना, हा पूर्ण गवताचा चुरा केलाय त्यांनी.
बघा हात
एक रोटरीनी चुरा करून टाका आणि साधं द्राक्ष बागेचं जे रेझर येतं, रेझरनी परत गवत परत भोतावर लोटून द्या.
एकदम बरोबर.
तुमचं खत पण तयार होईल. जमिनीतून घेतलं, जमिनीतच सोडा.
म्हणजे ज्या गवताने जमिनीतून सगळं घेतलंय, बरोबर,
तेच परत
तेच मायक्रोन्यूट्रन
ते परत
जमिनीत रिवर्स होणार आहे.
तुम्हाला परत रिवर्स पेरूला पण भेटतील.
बरोबर.
टनेज त्याच्यामुळे तुमचं टनेज वाढेल.
आता एक इथं दाखवा या बाजूला आहे ना, आता ही बघा एकदम साफ केल्यानंतर आणि हे सगळं रोटरी वगैरे केल्यानंतरची ही परिस्थिती आता त्यांनी दाखवली. हे बघा, ह्या अशी समजा परिस्थिती बऱ्याच लोकांचं की मी कोणतं तणनाशक मारू, पण हे अजिबात तणनाशक नाही मारत आहे.
याच्यावरती सरळ एक छोटं रोटर येतं, वरचीवर रोटर मारा. पाऊसही पडला तर ट्रॅक्टरही चालेल आणि गाळ पण होणार नाही. आणि दुसरा फायदा आहे की तुमचं आयताचं खत तुम्हाला बागेतच राहणार आहे, बाहेर टाकायची गरज नाही.
गवताने जे न्यूट्रिशन घेतलेलं राहते परत ते जमिनीतच जाणार आहे.
परत ते परत जमिनीतून झाडालाच भेटणार आहे.
भाऊ, शेतकरी खूप विचारत राहतात की कोणतं मारू, काय मारू, तर मी पण रिकमेंड करत नाही.
तणनाशक ते सगळं जोरात.
तुमचंही तेच म्हणणं होतं, मला खूप आवडलं.
म्हणजे तणनाशक मारण्यापेक्षा आहेत ना तुम्ही ग्रामोजन जेवढं वापरता येईल तेवढं वापरा. पण राऊंडअपला वर्षातून फार झालं तर लईच इच्छा असेल तर एखाद्या वेळेस जर नको असंही असेल त्या टायमाला फक्त एकदा तुम्ही राऊंडअपचा वापर करू शकतो. पण ते पण काळजीपूर्वक केला पाहिजे.
काळजीपूर्वक फक्त तो पण.
झाडावर उडणार नाही किंवा पेरूच्या मुळ्या बऱ्यापैकी वरती असतात. शेवटी ते जमिनीवर गेलं की ते जमिनीमध्येच जाणार आहे
त्याचे दुष्परिणाम खूप आहेत.
जमिनीतून झाडं कॅच
आणि त्याचे दुष्परिणाम तुमचं जमीन खराब करण्याचं काम तर राऊंडअपच जास्त करते. म्हणजे तुम्हाला जेवढं कमी करता येईल तेवढं प्रमाण कमी करा.
कमीच करा. आणि हे स्वतः वापरत नाही बघा, हे एकदम क्लीननेस जो झालाय.
आमच्याकडं आम्ही राऊंडअप बरंच कमी केलं आहे आणि जेवढं ग्रामोजनवर जाता येईल ना तेवढं ग्रामोजनवर.
पूर्ण नियंत्रण टाकतोय इकडचं.
हा एक 15-20 दिवस महिनाभरा तुमचं काम होतं. महिनाभराच्या नंतर परत थोडंफार फुटायला लागतं, म्हणजे ते जमिनीला त्रास देत नाही याचा अर्थ असाच होतो.
बरोबर. आणि
आणि आता पेरू बागेमध्ये, पेरू बागेबद्दल बोला. आता द्राक्षाचे तुमचे एवढे.
आता पेरूचं हे तर आहेत. आता पेरूच्या बद्दलचं जे आहे तैवान पिंक आहे, VNR आहे आणि रेड डायमंड आहे.
तर VNR आहे आणि रेड डायमंड आहे.
याचा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भाऊ आपल्याला मार्गदर्शन करतील, तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.